साम टीव्हीच्या बातमीची कृषी मंत्र्यांकडून दखल घेण्यात आलेली आहे. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. साम टीव्हीच्या बातमीची कृषी मंत्र्यांनी अखेर दखल घेतलेली आहे. तर एक रुपयात पीक विमा देण्याच्या योजनेचा राज्य सरकारकडून मोठा गाजावाजा केला जात होता, मात्र हा पीक विमा शेतकऱ्यांसाठी फास ठरतोय. या संदर्भातलं ग्राउंड रिपोर्ट साम टीव्हीने केलेला होता आणि आता कृषी मंत्र्यांनी या संदर्भातली दखल घेतलेली आहे. कॉमन सर्व्हिस सेंटरवर पीक विम्याच्या अर्जासाठी शेतकऱ्यांकडून पन्नास ते शंभर रुपयांची मागणी केली जाते. साम टीव्हीच्या रियालिटी चेक नंतर आपण बघतो आता प्रशासन खडबडून जागा झालेला आहे. सदर केंद्रावर कडक कारवाई करण्यात येईल असं आता कृषी मंत्र्यांनी म्हटलंय. साम टीव्हीच्या बातमीची कृषी मंत्र्यांनी दखल घेतलेली आहे. एक रुपयाची घोषणा आणि शेकड्यांचा खर्च असल्याचं एकंदरीत चित्र नाशिकमधून समोर आलेलं होतं. अधिकची माहिती आपल्याला रुपाली बडवे देत आहेत. रुपाली, आपण बघतोय आता कृषी मंत्र्यांनी सुद्धा साम टीव्हीच्या बातमीची दखल घेत कारवाई करणार असल्याचं म्हटलेलं आहे. काय एकंदरीत अपडेट्स आहेत?
नक्कीच साम टीव्हीने जी बातमी दाखवलेली आहे की शेतकऱ्यांकडून अधिकचे पैसे खरं तर घेतले जात आहे, या संदर्भामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या बातमीची तातडीने दखल घेतलेली आहे आणि त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना या संदर्भात सीएससी केंद्रावरती कारवाई करण्याचे आदेश देखील ग्राम विभागाकडे दिलेले आहेत. या संदर्भातली तक्रार सुद्धा त्यांनी ग्राम विकास ग्रामविकास विभागाकडे खरं तर सांगितलेली आहे आणि त्याच्यामुळे तात्काळ आता या संपूर्ण घडामोडी सुरू झालेल्या आहेत. तशा पद्धतीने शेतकऱ्यांकडून एक रुपयाचा विमा असताना सुद्धा अनेक खर्च पैसे आकारले जात होते, पन्नास किंवा शंभर रुपये घेतले जात होते. आता याच संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे आणि योग्य त्या संपूर्ण कारवाई करण्याचं सुद्धा खरं तर त्यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलेलं आहे. आता ही कारवाई किती जलद गतीने होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
रुपाली, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर अखेर आता कृषी मंत्र्यांनी साम टीव्हीच्या बातमीची दखल घेतलेली आहे. संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन थेट आता कृषी मंत्र्यांनी दिलेलं आहे. तर आपण बघतोय नाशिक जिल्ह्यातील मालेगाव आणि चांदवडमधील धक्कादायक वास्तव हे साम टीव्हीने समोर आणलेलं होतं. एक रुपयामध्ये पीक विमा योजनेच्या नावावर शेतकऱ्यांकडून राजरोस वसुली सुरू असल्याचं हे धक्कादायक वास्तव होतं आणि या संदर्भात साम टीव्हीच्या बातमीनंतर कृषी मंत्र्यांनी याची दखल घेतली आहे. सदर केंद्रांवर कडक कारवाई करणार असं सुद्धा आता कृषी मंत्र्यांनी म्हटलंय. या संदर्भातला एक फोन क्रमांक सुद्धा जारी करण्यात आलेला आहे आणि या क्रमांकावर आपण आपल्या तक्रारी सुद्धा नोंदवू शकताय. Nine eight double two double six double four double five या क्रमांकावर तक्रार करण्याचं आवाहन सुद्धा थेट कृषी मंत्र्यांच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देण्याच्या योजनेचा राज्य सरकारकडून जो गाजावाजा करण्यात आलेला होता या संदर्भातलं
पीक एक रुपयात पीक विमा आहे, त्याचं हे काढलं जातं का?
हा, फॉर्म भरला.
काय काय लागेल त्याच्यासाठी?
आधार कार्ड, बँकेचं पासबुक, उतारा.
हां, आणि किती पैसे लागतील?
शंभर रुपये.
शंभर रुपये. पण ते एक रुपयामध्ये आहे का?
हा ना, मग त्याला पहिले तुम्ही पैसे भरायचे ना, गव्हर्नमेंट चार्जेस ते नाही, त्याला एक रुपये भरायला तुम्हाला.
हां हां का?
फॉर्म भरायचे ऐंशी रुपये.
म्हणजे फॉर्म भरायचे ऐंशी रुपये. ठीक आहे, ओके, thank you.
वडिलांचं पीक विम्याचं काढायचं आहे.
कोणत्या गावचं?
ते इथले भेंडी वरवंडी.
उतारा लागेल, सातबारा, हाती उतारा लागेल, आधार कार्ड लागेल, बँक पासबुक लागेल.
हां हां. Aadhaar card, PAN card.